नमस्कार, मी bela Shende आणि तुम्ही मला पाहताय सकाळ प्रीमियरवर. हा जेव्हा हा दुग्ध शर्करा योग होता की गाणं पण गायचं आहे आणि I have to be in the song also. प्रेक्षकांना धन्यवाद देते, कारण का गेली पंचवीस वर्ष त्यांनी सातत्याने माझ्यावर प्रेम केलेलं आहे. हा अख्खा अल्बम जेव्हा आपण ओरिजिनल संगीत नाटक हे आपण जर बघितलं, त्याच्यात चौसष्ट पदं होती, त्यातली कट डाऊन करून आता ह्याच्यात चौदा पदं आहेत आणि ह्यातलं एखादं सांगणं आता फार अवघड आहे. So enjoy the whole album. हो कुठून कशी ऐकू येई गोड बासरी, नजर चोरून कोणास पाही प्रीत लाजरी, समजेना कसा हा श्वासात श्वास गुंतला, ऋतू वसंत आज रंगला. काम करण्याचा आणि गाण्याचा, म्हणजे मी या गाण्यात कॅमिओ केला आहे, माझं काम त्या गाण्यापुरतं आहे, पण I enjoyed it thoroughly. आणि ते स्क्रीनवर दिसतंय तुम्हाला आणि त्याच प्रतिक्रिया माझ्यापर्यंत येत आहेत की अ, तुम्ही शंकरजी आणि तुम्ही इतके छान पॉझिटिव्ह आणि इतकं आनंद दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर आणि राईटली सेड, आम्ही खरंच आनंद घेत हे हे काम केलेलं आहे आणि तितकंच आनंदाने हे रेकॉर्डसुद्धा केलेलं आहे. अ, फार अप्रतिम कंपोजिशन ॲज युजल शंकर एहसान लॉय यांचं, अ, जे अतिशय सुरेख लिहिलं आहे समीर सामंत यांनी. वंडरफुली पिक्चराइज सॉन्ग. आम्ही वाईला ह्याचं शूटिंग केलं आणि every moment right from the recording to the shoot of this song has been a memorable ex experience. मला एक सांगू की या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मला माहीत होतं की अ, गाण्याचा अनुभव आणि तिथे एनॅक्ट करण्याचा एकत्रित अनुभव हा मस्तच असणार आहे, खूप कमाल असणार आहे. कारण का basically I know him as a person, I know him as an artist. तर अ, हा जेव्हा हा दुग्ध शर्करा योग होता की गाणं पण गायचं आहे आणि I have to be in the song also, तर या सगळ्या गोष्टी जेव्हा जुळून आल्या तेव्हा माहीत होतं की ह्याचा अनुभव उत्कृष्ट असणार आहे आणि तसाच अनुभव मला शूटच्या वेळेला सुद्धा आला. सो त्यांच्याबरोबरचा प्रत्येक मोमेंट हा मेमोरेबल आहे आणि अत्यंत आनंद देणार देणार आहे. अ, इतके वर्ष त्याला आपण एक उत्कृष्ट अभिनेता म्हणून बघितलेला आहे आणि दिग्दर्शनाची त्याची जी एक अ, चुणूक होती, तो काय करू शकतो एक दिग्दर्शक म्हणून हे आपण कट्यारमधनं त्याला बघितलंच आहे. आणि अ, त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या फिल्मची ॲज अ डिरेक्टर आपण सगळेच जण वाट बघत होतो, तशी मी पण मनापासून वाट बघत होते आणि संगीत मानापमानसारखा चित्रपट असूच शकत नाही पुढचा. त्यामुळे अ, खूप काय म्हणतो पॅशनेट, खूप संगीतावर प्रेम करणारा दिग्दर्शक आणि खूप मनापासनं अभ्यासपूर्वक काम करणारा दिग्दर्शक असं मी म्हणेन. I have seen seen him over the years as a friend, as a artist फक्त ग्रो होताना बघितलेलं आहे आणि त्याच्या चित्रपटामध्ये काम करताना किंवा गाताना ऑलवेज एक काय म्हणतो एक समाधान होतं प्रत्येक मोमेंटला या चित्रपटाच्या बाबतीत. सो आणि तेच या चित्रपटात दिसून सुद्धा येत आहे. मी फक्त प्रेक्षकांना धन्यवाद देते, कारण का गेली पंचवीस वर्ष त्यांनी सातत्याने माझ्यावर प्रेम केलेलं आहे, माझ्या प्रत्येक गाण्यावर प्रेम केलेलं आहे. त्यांनी मला इतके वर्ष घडताना बघितलेलं आहे आणि मला वाटतं की हे सगळं श्रेय माझ्याहून जास्त माझ्या प्रेक्षकांचं आहे, कारण त्यांच्या प्रेमामुळे आणि त्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आज इथवर मी आहे आणि हे सगळं त्यांचं क्रेडिट आहे. कारण चांगलं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, चांगलं काम देण्याचा प्रयत्न करत असतो आणि जेव्हा ते वर्षानुवर्ष अप्रिशिएट होतं, गाण्याच्या विविध छटा दाखवण्याचा प्रयत्न करते मी. मग ते लावणी असेल, कुठलं सॅड सॉन्ग असेल, अभंग असेल किंवा रोमॅन्टिक गाणी असतील, त्या प्रत्येक गाणं प्रकारामध्ये त्यांनी जे मला प्रेम दिलं त्याबद्दल मी शतशः ऋणी आहे. आनंद हा असतोच की जेव्हा आपलं गाणं trending वर जातं, ऋतुवसंतवर अनेक रील्स झाले, अनेक लोकांचे मेसेजेस येतात, काही लोक गाऊन पाठवतात. So it's a wonderful moment every time. बाकीच्या गाण्यांबद्दल एखादं गाणं चूज करणं फार अवघड आहे, कारण याच्यात जितकी पारंपरिक पदं आहेत त्याला नवीन साज दिलेला आहे ऑब्व्हियसली, पण ॲट the same time त्याच्यात नवीन कंपोजिशन्स पण आहेत जी अत्यंत सुंदर कंपोज झालेली आहेत, अत्यंत सुंदर त्याचं सादरीकरण झालेलं आहे. सो एखादं चूज करणं शक्यच नाही आहे. हा अख्खा अल्बम जेव्हा आपण ओरिजिनल संगीत नाटक हे आपण जर बघितलं त्याच्यात चौसष्ट पदं होती, त्यातली कट डाऊन करून ह्याच्यात चौदा पदं आहेत आणि ह्यातलं एखादं सांगणं आता फार अवघड आहे. So enjoy the whole album. मला हे सांगायला आवडेल की माझ्या म्युझिक अल्बम्समध्ये मी फीचर झालेले आहे, पण फिल्म च्या गाण्यामध्ये फीचर होण्याचा माझा हा पहिलाच चित्रपट आहे. आणि जेव्हा आपण फिल्ममध्ये एका फीचर होतो, त्या गाण्यात फीचर होतो, तेव्हा ती एक एक्साइटमेंट माझ्या मनात फार वेगळी होती की हे कसं दिसणार आहे, कारण का एक गायिका म्हणून ॲक्सेप्ट होणं लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे वर्षानुवर्ष.
आणि अशा ऑफर्स पण बाकीच्या संदर्भात मला खूप आलेल्या होत्या वर्षानुवर्ष, पण अ, गाणंच हे मेन काय म्हणतो माझा फोर्टे असल्यामुळे आणि माझं प्रेम असल्यामुळे तेच करत आली अ, वर्षानुवर्ष. पण लोकांना एक ती उत्सुकता होती की अरे तुम्ही दिसाल का असे कुठेतरी, आणि ते या चित्रपटात दिसल्यावर लोकांच्या ज्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत आल्या त्या फार ओव्हरवेल्मिंग आहेत आणि खूप प्रेम देणाऱ्या आहेत. तर सगळ्यांना तितकंच प्रेम मी परत देते आणि अशा ऑफर्स आल्या तर अ, असं जर काही असेल की जे मी नाही म्हणू शकत नाही आणि I I would love to do it from my heart, तर मी नक्की त्याचा विचार करेन. हां, त्याच्याबद्दल या ऋतू वसंतबद्दल ना, अ, ते असं झालं की अ, सुबोधचा मला फोन आला की अगं हे गाणं लवकरात लवकर रेकॉर्ड करायचं आहे, कारण का या गाण्याचं शूट आम्ही प्लॅन केलं आहे आणि ते लगेचच आहे. सो तुला हे गाणं मी पाठवतो, स्केलसाठी तू ऐकून घे, मग शंकरजी आणि तुम्ही कॉर्डिनेट करा, तुम्ही बोला, स्केल डिसाईड करा आणि then you just record the song. आणि ते गाणं माझ्यापर्यंत आलं. लिटरली ते आल्यानंतर मी फक्त स्केल डिसाईड करणार होते, पण शंकरजी म्हणले you come to the studio, तिथेच आपण ते स्केल डिसाईड करूया वगैरे. सो मी ते फक्त गाणं ऐकलं आणि मी ते अ, गाणं रेकॉर्ड करायला लगेच I think दोन तीन दिवसातच स्टुडिओला गेले. सो रिहर्सल टाईम असा काही नव्हता खरं सांगायचं तर. तिथेच गेले, अ, तिथे आम्ही ती स्केल डिसाईड केली आणि अ, नंतर त्यांना शो होता म्हणून ते निघून गेले. फक्त मला त्यांनी ओव्हरऑल काही गोष्टी सांगितल्या त्या गाण्यातल्या. आणि त्यांचा मुलगा Siddharth, who is equally talented, तो तिथे होता, सौमिल अ, होता शृंगारपुरे, आणि त्या दोघांबरोबर मी हे गाणं रेकॉर्ड केलं. So at the time when we recorded the song असं होतं की आत्ता आपण हे शूटपुरतं रेकॉर्ड करूया आणि मग ऑब्व्हियसली आपण ते वाटलं तर ते काही असेल तर फायनल करूया त्याच्यात वगैरे. आणि अ, त्यावेळेला रेकॉर्ड करतानाच ते इतकं होऊन गेलं की त्याच्यानंतर आम्ही फायनल काही केलंच नाही त्या गाण्यामध्ये. तर शंकरजी म्हणले there is no need, आपण ते इतकं छान झालेलं आहे की ते आता काही त्यात करायचं नाही आहे. तर रिहर्सल रिहर्सल अशी नाही झाली. तिथे गेलो आणि त्या वातावरणात त्या ते इतकं उत्साहाचं गाणं आहे ना, एकतर अ, ऋतू वसंत म्हणल्यावरच आपल्या मनात जो उत्साह येतो अशाच पद्धतीचं ते गाणं आहे. आणि अ, नंतर जे काही मी त्या गाण्यातला कोरससुद्धा it's magic, it brings so much of joy to the song. तर या हे सगळे फॅक्टर्स त्या गाण्यात इतके छान मिस मिसळून आलेत की ते गाणं ऐकता क्षणी लोकांना ताल धरायला लावेल, नाचायला अ, भाग पाडेल अशातलं हे गाणं आहे. आणि त्याच उत्साहात आम्ही ते गाणं रेकॉर्डसुद्धा केलंय, म्हणूनच ते गाणं आज लोकांना आवडतंय आणि people are so much into the song. हृदयी रुजली प्रेम भावना, धरती सजली नवयौवना, नजरेलाही नजर खुणावी, नवीन स्वप्ने आज फुलावी. हो कुठून कशी ऐकू येई गोड बासरी, नजर चोरून कोणास पाही प्रीत लाजरी. समजेना कसा हा श्वासात श्वास गुंतला, ऋतू वसंत आज रंगला. Thank you so much.